Cricket प्रेमींसाठी आनंदाची बातमी, भारत इंग्लंड टी ट्वेंटी मालिका आजपासून सुरू होत आहे. तर टी ट्वेंटी मालिका लाईव्ह कुठे पाहता येणार आहे हे पाहण्या अगोदर डिजिटल Davandi चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. इंग्लंडचा संघ सध्या भारत दौऱ्यावर असून बावीस जानेवारीपासून म्हणजेच आजपासून टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिला टी ट्वेंटी सामना हा कोलकाता येथील ऐतिहासिक क्रिकेट मैदान ईडन गार्डन येथे खेळवला जाईल. तीन वर्षानंतर ईडन गार्डनमध्ये टी ट्वेंटी सामना आयोजित केला जात आहे. भारताच्या टी ट्वेंटी संघाची कमान ही सूर्यकुमार यादवच्या खांद्यावर असेल, तर अक्षर पटेल हा संघाचा उपकर्णधार असेल. भारत विरुद्ध इंग्लंड टी ट्वेंटी मालिकेचं लाईव्ह प्रक्षेपण टीव्हीवर स्टार स्पोर्ट्स नेटवर्क्सवर होईल. स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनलवर भारत विरुद्ध इंग्लंड टी ट्वेंटी मालिकेचे सामने पाहायला मिळणार आहेत. तर या मालिकेतील सामन्यांचे लाईव्ह स्ट्रीमिंग डिस्नी प्लस हॉटस्टारवर उपलब्ध असेल. भारत आणि इंग्लंड यांच्यातील टी ट्वेंटी मालिकेतील सर्व सामने हे भारतीय वेळेनुसार म्हणजे संध्याकाळी सात वाजता खेळवले जातील. यांच्या अर्धा तास आधी म्हणजे साडेसहा वाजता नाणेफेक केली जाईल. या टी ट्वेंटी मालिकेनंतर ना दोन्ही संघ एकदिवसीय साम मालिकेत आमने सामने येतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.
ये साझेदारी पारी को मजबूत स्थिति में ले जा रही है इस मुकाबले में। संजू सैमसन तैयार, रन की कोशिश, एक रन के साथ अपने पास स्ट्राइक रखने की कोशिश, यहां पर एक रन के साथ सिंगल ले लिया है। ओवर को किया समाप्त, क्रिस जॉर्डन की ओर में आए बाईस रन, इस वक्त स्ट्राइक पर रहेंगे संजू सैमसन। रन गति इतनी तेज हो गई है कि गेंदबाज अब सोच में पड़ गए कि किस तरह से गेंदबाजी की जाए। हाँ, हैरी ब्रुक्स आए गेंदबाजी में यहां पर। इस वक्त हैरी ब्रुक्स को लाया गया है, लेकिन दो हज़ार लाइक का टारगेट दोस्तों, लाइक जरूर से कर दीजिएगा। तीस गेंदें बची हैं, एक सौ पंद्रह रन चाहिए। संजू सैमसन स्ट्राइक पर।